Kolhapur शहरातील अनेक व्यावसायिकांनी दुकानाच्या बाहेर जागा व्यापून व्यवसाय सुरू केलाय. त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकानं आज शहरातील विविध भागात कारवाई करून रस्त्यावरील शेड जमीनदोस्त केले, तर काही अनधिकृत हातगाड्यांवरही कारवाई केली. गोकुळ हॉटेल समोरील एका दुकानावर कारवाई करताना संबंधित दुकानदारानं महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की करून जप्त केलेलं साहित्य ट्रकमधून बाहेर टाकलं. विशेष म्हणजे सरकारी कामात अडथळा आणि कर्मचाऱ्यांना शिवीगाळ तसंच धक्काबुक्की करूनही महापालिकेनं पोलिसात तक्रार नोंदवलेली नाही. Kolhapur शहरात अतिक्रमणाचा अक्षरशः सुळसुळाट झालाय. अनेक फेरीवाल्यांनी अनधिकृतपणे व्यवसाय सुरू केले आहेत. शिवाय अनेक व्यावसायिकांनी दुकानाच्या बाहेर रस्त्यावरील आठ ते दहा फूट जागा व्यापली आहे. अनेक रस्ते अतिक्रमणांनी व्यापल्यानं वाहतुकीची कोंडी वाढून अपघात घडतायत. याबाबत नागरिकांच्या तक्रारी आल्यानंतर महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकामार्फत जुजबी कारवाई केली जाते. आज महापालिकेनं शहरात ठिकठिकाणी अतिक्रमण विरोधी मोहीम राबवली. स्टेशन रोडवरील गोकुळ हॉटेलसमोर असणाऱ्या आंबा भडंग या दुकानदारानं रस्त्याबाहेर सात ते आठ फूट जागा व्यापली होती. अतिक्रमण विरोधी पथकातील कर्मचाऱ्यांनी दुकानाबाहेर रस्त्यावर असणारं साहित्य जप्त केलं. त्यामुळं दुकानदार संतप्त झाला. त्यानं कर्मचाऱ्यांशी हुज्जत घातली. इतकंच नव्हे तर ट्रकमध्ये चढून जप्त केलेलं साहित्य त्यानं पुन्हा खाली टाकलं. यावेळी कर्मचाऱ्यांना त्यानं धक्काबुक्की केली. विशेष बाब म्हणजे सरकारी कामात अडथळा आणणाऱ्या आणि कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की करणाऱ्या या दुकानदाराविरोधात महापालिकेनं पोलिसात गुन्हा दाखल केलेला नाही. दरम्यान महापालिकेच्या पथकानं शिवाजी विद्यापीठ, सायबर चौक परिसरातील फेरीवाल्यांवर कारवाई करून पाच हातगाड्या, दोन स्टील काउंटर, पंधरा कॅरेट जप्त केलेत. सायबर चौकातील सहा हातगाड्या आणि व्हीनस कॉर्नर ते दाभोळकर कॉर्नर एस टी स्टँडजवळ कारवाई करून दुकानाबाहेर वाढवलेल्या सात टपऱ्या, चौदा स्टँडबोर्ड जप्त केले. ही कारवाई अतिक्रमण विभागाचे अधीक्षक विलास साळुंखे, सहाय्यक अधीक्षक प्रफुल्ल कांबळे, साजन नागलोत, रवींद्र कांबळे आणि कर्मचाऱ्यांनी केली.